एक ग्लास म्हणजे एका जेवणाची ताकद आहे. म्हणून हिरवा पाला पण खाणाऱ्या पशुला तो थकवा नाही जो माणसाला आहे. हा अल्कलाईन आहे, कच्चा आहे, शिजवायचा नाही, उकडायचा नाही, उकळायचा नाही. तुम्ही मागाशी पिला, किती छान लागतो. याच्यामध्ये वायू तत्व राहतं, वायूने पोट साफ होतं. लोकांना वाटतं पाणीने पोट साफ होतं. अरे मग जेव्हा जेव्हा पाणी प्याल तेव्हा तेव्हा पोट साफ झालं पाहिजे. त्यांनी युरिनला होईल, कारण पाण्याला युरिनचा मार्ग दिलाय, कचरा मलाशयात राहतो. शरीरामध्ये पाच वायू आहे, प्राण, अपान, उदान, व्यान, समान. हे पाच वायू हे पॉवरफुल झाले तर आजार निघून जातील. आणि ही वायूची ताकद ही हिरव्या पानांमध्ये राहते. आपण हिरव्या पानांचं काही घेतच नाही, त्यामुळे वायू कमजोर आहे आणि ते कुपित होता आणि गॅसेस वाढतात. याला साफ करण्यासाठी, याला बाहेर काढण्यासाठी हिरव्या पालेभाज्यांचा ज्यूस आपल्याला प्यायचा आहे. त्याच्यामध्ये जर पानं मिळाली नाही तुम्हाला तर तुम्ही जे आहे आवळा, गुळवेल, जिरा, आमचूर सारखी आम्ही जी डिटॉक्स पावडर बनवली ती कंपल्सरी नाही, ती पण टाकू शकता. काही लोक जे आहेत त्यांना वेळ भेटत नाही ज्यूस बनवायला, कधी कधी ड्युटी असते, तर हरकत नाही, घरी आल्यावर प्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि ज्यांना नाही जमत तर त्यांनी एक चमचा एक ग्लासमध्ये टाकलं तरी चालेल. पुन्हा सांगतो, कुठलाही प्रॉडक्ट कंपल्सरी नाही, परंतु लवकर फायदा पाहिजे असेल, कारण इमर्जन्सीला भेटत नाही.